हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर तुमचा आजचा दिवस खूप चांगला आनंदाचा जाऊ देत. स्वामी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करू देत. <clears throat> सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात अशा मस्त रांगोळीने होत असते. मला रांगोळी काढायला प्रचंड आवडतं. त्यानंतर दुसरं जे काम असतं ते सकाळी सकाळी पूजा करणे. जोपर्यंत पूजा करत नाही ना तोपर्यंत दुसरे कुठलेच कामं सुचत नाहीत. तर अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण इथे झालेली आहे. तर हे आहेत चांदीच्या पादुका. तर त्याला जे कोटिंग केलेलं आहे ना, तर चांदीचं कोटिंग केलेलं आहे. खाली लाकडीच पादुका आहेत. बरेचसे दिवस झालं हे कोटिंग करून, 14 वर्ष झालं. ह्याला काहीच म्हणजे काहीच झालं नाही अजून, कुठेतरी खराब झालेले नाही आहेत अजिबात. त्यानंतर मी पूजा पूर्ण झाल्यानंतर गंध, अत्तर वगैरे जे गोष्टी जे मी घेतल्यात ना ते पंढरपूरवरनं घेतल्यात आणि काही अक्कलकोटवरनं आणलेल्या आहेत. अक्कलकोटलाही खूप छान मिळतात आणि पंढरपूरला अगदी शुद्ध असतं अत्तर आणि चंदन तर खूप छान मिळतं तिथं. आणि कुंकवाचं जे आहे कुंकू शुद्ध, तर ते पंढरपूरला खूप छान मिळतं. आणि बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं की शॉर्ट व्हिडिओमध्ये, ताई तुम्ही मूर्ती कुठून घेतली आहे ही स्वामी महाराजांची मूर्ती खूप सुंदर आहे आणि खूप रेखीव आहे. तर ही मूर्ती मी ऑक्टोबर 2022ला अक्कलकोटवरूनच घेतलेली आहे. मनात असं काही नव्हतं मूर्ती यावी किंवा फोटो तरी असावी, थोडी थोडी मी श्रद्धा म्हणजे सेवा करत होते. तर अचानक असा योग आला की मला मूर्ती म्हणजे घ्यायचीच हे असं ठरवून तर गेले नव्हते, पण घेतली गेली. खूप त्याच्या अगोदर मी 2 वेळा अक्कलकोटला गेलेली. साधं मला दर्शनसुद्धा मिळालं नाही तिथे. आणि जेव्हा मी तिसरी वेळेस गेले तेव्हा मी स्वामींनाच घरी घेऊन आले. तर खूप छान असा प्रसन्न तो दिवस माझ्यासाठी सगळ्यात खूप आनंदाचा दिवस होता. स्वामी घरी आले आणि अचानक झालं हे सगळं. तुम्हाला जे जे मला स्वामीचे अनुभव आलेले आहेत महाराजांचे, तर मी तुम्हाला ते नक्की सांगेन कधी ना कधी. तर इथे पूजा पूर्ण झालेली असे दर गुरुवारी मी स्वामींचा अभिषेक करत असते. एरवी मी साधी पूजाच करते, आठवड्यातून 1-2 वेळा देव वगैरे घासत असते. त्यानंतर आज होता सोमवार, तर आज आहे संकष्टी चतुर्थीचा दिवस. उपवास असतो माझा, मोदक करूनच रात्री नैवेद्य धरूनच मग मी उपवास सोडत असते. तर दोघं तिघंच घरी जेवणारे होते, 2 मुलं आणि माझे मिस्टर. त्यानंतर मी एक भाजी केली, कुकर लावला आणि पोळी भाजी स्वयंपाक पूर्ण झालेला होता. तर फक्त आता साबू खिचडी करायची बाकी राहिलेली आहे. तर हे बघा, हे आहे सीझनमधली फर्स्ट कैरी. काय करायचं हे विचार करत होते. बघूयात, पन्हं जास्त आवडतं मुलांना तर पन्हं करीन. तर दिवसभर असा उपवास असतो. सध्या तर स्वामी महाराजाच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसाचे जे सेवा सुरू आहेत ना, तर ते तसेच सुरू आहेत. ते करता करता हे करणं खूप थोडा वेळ जास्त जातो. तर त्यात मुलांना पण थोडंसं कणकण आलेलं आहे, <clears throat> त्यामुळे सेवामध्ये थोडंसं कुठेही खंड न पडू नये असा विचार करत असते नेहमी. तर सेवा तर पूर्ण करतच आहे. जर तुम्ही यातले कोण करत नसाल तर आवर्जून करा. 21 दिवस तरी आता नाही होऊ शकणार, पण 11 दिवस तुम्ही करू शकता. 21 तारखेपासून तुम्ही स्टार्ट करा, 11 माळी जप करा, काही ना काहीतरी नक्की करा. खरंच सांगते, आयुष्याचं सोनं होऊन जाईल या सेवेने. खूप खूप म्हणजे खूप बळ देतात स्वामी. खूप छान प्रसन्न वाटतं, मनाला समाधान वाटतं सेवा केल्यानंतर. तर तुम्ही नक्की करा, जर करत नसाल तर 11 दिवस तरी करा, जरी नाही जमलं तरी 5 दिवस तरी नक्कीच करा. स्वामी महाराजांचा प्रकट दिन 31 मार्चला आहे, तर 21 मार्चपासून तुम्ही सुरू करू शकता. मग संध्याकाळ झालेली होती. त्यानंतर मी इथे आम्ही जवळच एक गणपती बाप्पांचं मंदिर आहे, विरकर गणपती मंदिर, तर तिथे दर्शनासाठी गेलेले. तर पटकन दर्शन करून आलं. मला येऊन अजून गुळ खोबऱ्याचे मोदक करायचे होते, स्वयंपाक करायचा होता. <clears throat> त्यानंतर छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे गणपती बाप्पांची देवाऱ्यावरती, आणि मोठीसुद्धा आहे, वर्षभरासाठी आम्ही ठेवलेली असतो. तर गणपती चा अभिषेक करून घेतला मी बाप्पांचा. त्यानंतर अशी पूजा केली. कसं आहे, या मूर्तीला अभिषेक करू शकतो, मोठ्या मूर्तीला अभिषेक नाही करू शकत. मग ह्या मूर्तीला मी अभिषेक करून पूजा करते. त्यानंतर मोठ्या मूर्तीची सुद्धा मी पूजा करते, तिथेच आरती करते. तर अशा प्रकारे पूजा तर पूर्ण झालेली आहे. चंद्रोदय समयाला चंद्राचे दर्शन केल्यानंतरच उपवास सोडा अशी मान्यता आहे. तसंच आहे खरं तर, पण प्रत्येक वेळेस चंद्रदर्शन होत नाही. तर आता उन्हाळ्यामध्ये होतं कधी कधी. तर चंद्रदर्शन घेऊ आज खरंच झाले. खूप छान चंद्राचे दर्शन झाले, अगदी पूर्ण चंद्र दिसत होते. त्यानंतर पूजा झाली, आरती झाली. मुलं आणि मी मिळून आरती केलं. मग चंद्राची पूजासुद्धा करून घेतली. छान प्रसन्न वाटतं. अथर्वशीर्ष म्हणत असते मी, कधी सकाळी किंवा कधी संध्याकाळी पूजा झाल्यानंतर अथर्वशीर्ष पठण करत असते. कधी एक वेळा करते तर कधी 11 वेळा, म्हणजे कसं वेळ बघून करते. त्यानंतर चंद्राचे बघू शकता किती सुंदर असं पूर्ण चंद्र दिसत होता. चंद्राची सुद्धा पूजा करून घेतली होती, खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर बघा पूर्ण गॅलरीतून आमचा चंद्र दिसत होता. आणि जी काही फुलं वगैरे जी घरातली सगळ्या आमच्या गार्डनमधली आहेत, तुम्हाला कधी तर गार्डन नक्की दाखवेन. तर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सूर्य काही बोलत नाही तर त्याचा प्रकाशच आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका, आपले कार्य करत राहा, लोकच तुमचे परिचय देतील. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.